नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. वाडवडिलांचा वारकरी सेवेचा वारसा पुढे चालविला. मनपा सभागृहात नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी विठ्ठल कृपेने जनतेच्या आशीर्वादाने मिळाल्यास प्रभाग 26 मधील पालखी मार्गालगत वारकरी बांधवांना मुक्कामासाठी सभागृह उभारणार असा विश्वास शिवसेनेचे सेवाभावी दाम्पत्य सारिकाताई आणि काका पवार यांनी सासवड येथे बोलताना व्यक्त केला. स्वर्गीय रामा पवार यांनी सुरू केलेला वारकरी सेवेची परंपरा शिवसेनेच्या महिला आघाडीच्या पुणे शहर उपाध्यक्षा, प्रभाग क्रमांक 26च्या सेवाभावी जनसेविका सारिकाताई, युवासेना पुणे शहर उपाध्यक्ष काकासाहेब पवार यांनी पुढे नेत सासवड येथे विसावलेल्या माऊली पालखी सोहळ्यातील रथामागील वैकुंठवासी चंद्रकांत महाराज लातूरकर दिंडी क्रमांक 104 मधील वारकरी बांधवांना सालाबादप्रमाणे यंदाही मिष्टान्न भोजनाची पंगत ठेवली होती. यावेळी दिंडी प्रमुख हरिभक्त परायण प्रवीण महाराज, युवासेना हडपसर विधानसभा प्रमुख योगेश जोशी, RPI महिला आघाडीच्या उपाध्यक्षा सरिता कुंभार, शिवसेना महिला आघाडी विभाग प्रमुख प्रतिमा बोबडे, महिला नेत्या आशाताई यादव, महिला कार्यकर्त्या पाटीलताई, युवा नेते सुमित पवार यांच्यासह त्यांचा मोठ्या संख्येनं उपस्थित असलेला मित्रपरिवार, कार्यकर्ते आणि वारकरी बांधव उपस्थित होते. यावेळी सारिकाताईंनी आणि काकासाहेब पवार यांनी दिंडी ध्वजाची पूजा करून दिंडी प्रमुख हरिभक्तपरायण प्रवीण महाराज यांचा सत्कार केला. यानंतर महाप्रसादाचा लाभ शेकडो वारकरी बांधवांनी घेतला. पवार दाम्पत्य दरवर्षी वारकऱ्यांची सेवा करत आहे. याची पोचपावती विठ्ठल कृपेने त्यांना मिळेल आणि निश्चितच त्यांचं राजकीय भवितव्य उज्ज्वल आहे. नगरसेवक म्हणून त्यांना काम करण्याची संधी मिळेल असा आशीर्वाद हरिभक्तपरायण प्रवीण महाराज यांनी दिला. तर उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या या उपक्रमाचे कौतुक केले. पाहूया हा वृत्तांत.
माझ्या मनीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुण वेधिले. ज्ञानोबरायांनी पंढरीचा वारीचा असणारा हा वारसा घालून दिलेला आहे. परंपरेने सर्व फडकरे मंडळी, महाराज मंडळी त्या वारीची जोपासना करीत आहेत. त्यामध्ये वैकुंठवासी चंद्रकांत महाराज लातूरकर यांनी गेल्या 50 वर्षापूर्वी दिंडी क्रमांक 104 रथामागे श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा दिंडी क्रमांक 104 रथामागे यांनी असणारे अधिक अथक प्रयत्नाने कष्टाने असणारा हे दिंडी उभा केलेली आहे. त्यामध्ये या असणाऱ्या सासवडची आजची द्वादशीची पंगत श्री वैकुंठवासी रामा पवार हे करीत होते, जे काकांचे असणारे वडील आहेत, हे पहिल्यापासून असणारे करीत होते. त्यानंतर आम्ही पुढे चालवू हा वारसा, काकांच्या वडिलांचा वारसा हे असणारे काका असणारे पाठीमागं असणारे चालवत आहेत. त्यांनी उत्कृष्ट प्रकारचं असणारे या ठिकाणी सासवडला <clears throat> सुंदर पंचपक्वान्नाचं असणारं भोजन प्रसाद या वारकरी बांधवांना असणारं दिलेलं आहे. माऊलींच्या चरणी आम्ही असे प्रार्थना करतो, विनंती करतो की आता पुढं या असणाऱ्या सारिकाताई निवडणुकीला असणारा उभा राहणार आहेत. आमचा सर्वांचा त्यांना असणारा भरभरून असणारा आशीर्वाद आहे, असे माऊलींच्या चरणी विनंती प्रार्थना करतो.
दरवर्षीप्रमाणे जे आमच्या रामा पवार वडिलापासून जी ही आमची जे वारकरी सेवा परंपरा चालू आहे, तेच आम्ही कंटिन्यू आम्ही पुढं बी ही सेवा आहे तशीच आम्ही आमची चालू राहणार, चालू आहेच. तसं बघायला तर विठ्ठल आमच्या पाठीशी आहेत आणि पवार पवार कुटुंब आणि आमचे जे शिवसेना यांच्या वतीने जे आमचे जे वरिष्ठ नेते आहेत, त्यांनी जे आपल्या प्रभाग 26मध्ये जे आपलं विठ्ठलाचं पालखी मार्ग तयार केलेलं आहे, तर जर आम्हाला सगळ्यांची साथ तर आमच्या पाठीशी आहेच. महानगरपालिका संधी दिली तर आम्ही त्या संधीचा बरोबर फायदा हे करू. निवडून आल्यानंतर की आम्ही आमच्या अशी एक इच्छा की आम्ही जे सभागृह बांधलं तिथं त्या पुढच्या वर्षी जे सगळ्या वारकरी लोकांना आम्ही तिथं सभागृह बांधून देऊ.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सासवडमध्ये वारकऱ्यांसाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. माझे सासरे स्वर्गीय श्री रामा मुरलीधर पवार यांचा पारंपरिक वारसा आम्ही पुढे चालवत आहोत व वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळत आहे. आमचे मार्गदर्शक प्रमोद नाना भानगिरे यांनी प्रभाग क्रमांक 26मध्ये पालखी मार्ग चालू केलेला आहे. येणाऱ्या मनपा निवडणुकीमध्ये उमेदवारी मिळाल्यावर मीही निवडून आले तर वारकरी भवन उभा करेन.
महिला आघाडीच्या तर्फे शिवसेनाचे प्रमोद नाना भानगिरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हडपसरमध्ये पालखीचं जोरदार स्वागत केलं आहे. सासवडला नेहमीप्रमाणे सारिकाताईचे सासरे आहेत, ते रामा पवार आहे, सारिका काका पवार यांना आम्ही नेहमी आम्हाला अपॉर्च्युनिटी मिळते की वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी. आम्ही सगळ्या वतीने महिला आघाडीच्या वतीने काकांना आणि सारिकाताईंना धन्यवाद देतो. आणि आमची कळकळून विनंती आहे की ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सारिकाताईला पद मिळावं, म्हणजे सारिकाताईला तिकीट मिळावं आणि त्या तिकिटाचं एवढं सोनं करू की वारकऱ्यांचे जे काही आज प्रॉब्लेम होत आहेत, राहण्याची सुविधा होते, ते ताई जसे शब्दात म्हणले आहेत की बाबा मी वारकरी भवन उभारेल आणि त्याची सेवा भरभरून करेल, एवढी आमची अपेक्षा आहे आणि आम्ही नक्कीच प्रतिसाद देऊ काकांना आणि सारिकाताईंना. पुन्हा एकदा धन्यवाद. Thank you.
ताईंनी जो काही आज कार्यक्रम ठेवलेला आहे वारकऱ्यांसाठी, तर आपल्या बंधू भगिनींची इथं सोय केलेली आहे खाण्यापिण्याची, राहण्याची सोय करतीलच त्या लवकर. आणि वारकरी मोठ्या संख्येने जातात पंढरपूरला, तर हा असला आनंदाच्या सोहळ्यात आम्ही सहभागी होऊ शकलो तर त्यामुळे ताईंना धन्यवाद.
पालखी सोहळा 2025 मधील श्री क्षेत्र सासवड येथील आजची द्वादशीची संत पंगत, दिंडी क्रमांक 104 रथामागे आजची सासवडची संत पंगत श्री काका रामा पवार पुणे यांची असणारी आजची संत पंगत.
थांबे.
केशवा माधवा गोविंदा गोपाळा जेवितो कृपाळा पांडुरंगा अच्युता वामना दशरथ नंदना जेवितो बा कृष्णा पांडुरंगा कृष्ण विष्णू हरी मधुसूदन मुरारी जेवितो नरहरी पांडुरंगा ऐसी ग्लानी करता विठ्ठल पावला नैवेद्य जेविला नामयाचा अच्युता वामना दशरथ नंदना जेवितो बा कृष्णा पांडुरंगा. सोडा सोडा म्हणा कृष्णा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम
ताई समोर पहा.
शिव पार्वती हर हर महादेव. सीताकांत स्मरण जय जय राम गोपाल कृष्ण.